फक्त 21व्या वर्षी जिद्दीने आपला व्यवसाय करते.
तिथे थोडे वादावादी होते. म्हटलं रोज उठून कोण त्याच्याशी भांडेल, म्हणून मी या साईडला आले.
नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी वडापाव गर्ल आज आलेली आहे ठाण्यामध्ये. ठाण्यात आम्ही आलेलो आहे तलावपाळीला. माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, सेंट जॉन स्कूल आहे आणि सेंट जॉन स्कूलच्या ऑपोजिट ताईचं एक स्टॉल आहे. मराठमोळी ताई आहे, कमी वयामध्ये तिने स्टॉल लावलेला आहे. तर बघूया तिच्याकडे काय काय मिळतं आणि करूया तिच्याशी गप्पा. तर चला ताई, नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुझं नाव
माझं नाव तनिष्का अविनाश लोके.
आणि तुझ्याकडे काय काय मिळतं?
माझ्याकडे मिल्क केक आहे, चॉको चिप्स ब्राउनी आहे, चीज केकमध्ये 3 फ्लेवर आहेत, नटेला, ब्लूबेरी, बिस्कॉफ आणि बॉम्बोलोनीज पण आहे.
ताई, तू मला दाखवू शकते का तुझ्याकडे काय काय आहे?
हा मिल्क केक आहे.
Milk cake.
हा मिल्क केक, ही चॉको चिप्स ब्राउनी आहे आणि हे चीज केकमध्ये 3 फ्लेवर्स आहेत.
हा, चीज केक मध्ये हे तू स्वतः बनवते?
हा 3. हो, मी स्वतः बनवते.
वाव.
फ्रेशली बेक्ड आहेत. हा नटेला, हा बिस्कॉफ आणि हा ब्लूबेरी.
ओके.
आणि हे बॉम्बोलोनीज आहेत, हे 2 फ्लेवर्समध्ये आहेत, व्हॅनिला कस्टर्ड आणि चॉकलेट कस्टर्ड.
हे तुझ्याकडे कधी मिळतात?
हे फक्त संडेलाच अवेलेबल असणार.
संडेला अवेलेबल असतात. व्यवसाय करण्याची प्रेरणा कुठून आली तुला?
मी खरं तर लास्ट 5 इयर्सपासून होम बेकर आहे. आता माझं हे 6वं वर्ष आहे. घरातूनच मी केक्स वगैरे सेल करायचं आहे.
ओके.
पण माझं असं होतं की मला कुठून तरी एक शॉपपर्यंत तर एवढं मोठं आपण लगेच नाही उडी मारू शकत, त्याच्यामुळे छोटापासून मोठं म्हणून मग म्हटलं खूप स्टॉल लावूया.
बरोबर बरोबर.
आधी मी ऑपोजिटला लावायचं, तिथे थोडे वादावादी होते, म्हणजे ते भैया लोकांचं वगैरे, मग मला लावून नाही दिलं त्यांनी तिथं.
ओके. हा हा.
मग नंतर म्हटलं रोज उठून कोण त्याच्याशी भांडेल, म्हणून मी या साईडला आले. इथे थोडा क्राऊड पण चांगला रिस्पॉन्स वगैरे देतोय आणि म्हटलं एका छोट्यापासून मोठ्यांमध्ये जाऊ म्हणून स्टॉल चालू केला. तर इथे मला खूप छान दिसतं.
खूप खूप चांगलं. आणि आता तुझं वय काय आहे?
आता मी 21 आहे.
21. बघा मित्रांनो, फक्त 21व्या वर्षी जिद्दीने आपला व्यवसाय करते आणि कुठे कोणाला प्रॉब्लेम नाही सहन करत आहेत, सगळेच आपले प्रॉब्लेम सहन करतायत. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की डोंबिवलीची ताई म्हणजे एकता ताई सुद्धा ह्याच प्रॉब्लेम मधून गेलेली, तशी ही ताई सुद्धा ह्याच प्रॉब्लेम मधून जाते. कुठे स्टॉल लावायला मिळत नाही आणि ते पण मराठी असून त्या इथे स्टॉल लावतायत आणि त्यांच्याकडे खूप चांगले म्हणजे बेकरी प्रोडक्ट आहेत. ताई, आता हे काय करते तू?
हे मिल्क सिरप आहे, ते वरतून टाकते, थोडंसं टेस्ट ह्याच्याने छान येईल.
हा, तर इथे हा आपला कुठला मिल्क केक आहे. हा मिल्क केक आहे ताईने बनवलेला आणि बघूया तो दिसायला तर किती छान वाटतोय. आणि लहान मुलांना पण मी बघितलं की लहान मुलं पण आवडीने घेतात. मगाशी मी इथे ग्राउंड बघितलं, लहान मुलं खात होती. तर चला आपण टेस्ट करून बघूया. वाव, खूप छान आहे, खूप छान आहे. एकदम स्पॉन्ज, एकदम बोलतो ना का सॉफ्ट, टेस्टी पण एवढं छान आहे ना.
हे चॉको चिप सिरप आहे.
Choco chip syrup.
वाव, किती छान वाटतंय. आणि वरती काय आता?
आणि त्याच्यावरून गार्निशिंगला थोडेसे चॉको.
हो हो, मस्तच दिसतंय. तर इथे आपली चॉकोची ब्राउनी बनून तयार झालेली आहे. म्हणजे ताईनी वरून गार्निशिंग केलंय चॉकलेट सिरप आणि चॉको चिपने. बघायला तेवढी छान वाटते ना. आता आपण टेस्ट करून बघूया की ही कशी लागते. खूप सॉफ्ट आहे. मी बाहेर पण ब्राउनी खाल्ली आहे, पण मला ही खूप सॉफ्ट वाटली. वाव, माउथ मेल्टिंग आहे ब्राउनी, जबरदस्त टेस्ट आहे. मला तर सगळ्यात जास्त आवडली. आता आपण टेस्ट करणार आहोत ताईकडचे चीज केक. ताई, ह्यांचं नाव काय चीज केकचं?
हा नटेला चीज केक आहे. हे सगळे बेक चीज केक आहे.
ओके.
हा ब्लूबेरी चीज केक आहे.
आणि हे तू स्वतः बनवते?
हो, मी स्वतः बनवते. हे सगळे फ्रेशली बेक्ड आहेत. सकाळी बेक केलेत आणि आता इथे संध्याकाळी स्टॉलवर.
वाव. ताई, तू हे केक सगळे ओव्हन मध्ये बनवते का?
हो, आता रिसेंटलीच घेतलं. अगोदर मी गॅसवर सगळं बेक करायचं, म्हणजे आपलं ते टोपात वगैरे असं टाईप्समध्ये.
बापरे, गॅसवरती?
हां, आणि आता रिसेंटलीच ओव्हन घेतला, एक महिनाच झालाय त्याला आणि आता सगळं ओव्हनमध्ये.
वाव. नाही नाही, खूप चांगली गोष्ट आहे. खूप मेहनती पण आहेस तू आणि खूप छान वाटतायत ते केक बघून सुद्धा.
Thank you.
मला केक बघून तेवढं भारी वाटलंय ना, म्हणजे असे केक तू होममेड बनवलेस हे खरंच मला वाटत नाहीये. आणि पहिले आता जसं तू सांगितलं तसं की गॅसवर पहिले बनवायचीस. खरं सांगते, खूप मेहनत लागते गॅसवर. मी घरी केक बनवायला जाते आणि खरंच माझे करपून जातात नॉर्मल.
खूप मेहनत लागते.
पण चीज केक गॅसवर बनवणं खरंच सॅल्यूट आहे बाबा.
येस, डिफिकल्ट आहे ते.
खरंच खूप डिफरंट आणि खूप भारी आहे. आता आपण टेस्ट करून बघूया मित्रांनो की चीज केक कसे लागतायत. 3 प्रकारचे चीज केक आहेत, आपण एक एक करून आधी टेस्ट करून बघूया. पण आता आपण इथे टेस्ट करणार आहोत चीज केक, जो बिस्कॉफ चीज केक आहे, तर आपण टेस्ट करूया. खरं तर हा ताईनी होममेड बनवलाय, घरी बनवलाय आणि खरंच खूप छान पद्धतीने दिसतोय हा. एवढा छान बनवला, आपण टेस्ट करून बघूया. वाव,
संपला. नटेला आणि ब्लूबेरी आहे.
एवढं छान, एवढं क्रीमी आहे ना, जबरदस्त आहे चीज केक. मला तर आवडला. ताईंकडे 3 फ्लेवरचे आहेत. आपण बिस्कॉफ तर टेस्ट केलाय, आपण आता ब्लूबेरी टेस्ट करूया. हा आहे ब्लूबेरी चीज केक. 3 फ्लेवर तर मी बोललेली, बिस्कॉफ तर आपण टेस्ट केला, आता ब्लूबेरी टेस्ट करणार आहोत. बघू शकता तुम्ही, ब्लूबेरी आहे सॉस वरती चीज केकच्या. आपण टेस्ट करूया, चला.
एकापेक्षा एक फ्लेवर येत आहेत चीज केक मध्ये. सर्व फ्लेवर माउथ मेल्टिंग आहेत. ज्यांना चीज केक आवडत असेल ना, त्यांनी नक्की एकदा या. तुम्हाला इथे जबरदस्त व्हरायटी मिळणार आहे चीज केक मध्ये. आता आपण टेस्ट करूया नटेला चीज केक. ताईने गार्निशिंग तर खूप छान केली आहे चीज केकची. आपण टेस्ट करूया. मला तर अक्षरशः वेगवेगळे फ्लेवर टेस्ट करून राहत नाहीये. आता हा पण फ्लेवर मी टेस्ट करते. वाव, आज माझा दिवस गोड खाण्यातच गेलाय. मस्त, अप्रतिम. सगळे चीज केक एवढे भारी होते ना की मी पहिल्या बाईट मध्ये ढगात गेली. म्हणजे आपण ट्राय करणार आहे बोंबलोनी, जे फक्त ताईंकडे रविवारचं मिळतं आणि इतकं जबरदस्त दिसतंय ना, तर आपण टेस्ट करून बघूया. हे व्हॅनिला फ्लेवर आहे, खूप सॉफ्ट आहे. व्हॅनिलाचा टेस्ट एवढा येतोय ना, बेस्ट. आणि शब्द नाही आहेत माझ्याकडे, एवढी छान टेस्ट आहे बोंबलोनीची. वाव.
रोल.
व्हॅनिला आपण ट्राय तर केलाच, पण आता चॉकलेट बोंबलोनी आपण इथे ट्राय करणार आहोत. बघू शकता तुम्ही, चॉकलेट तर एवढं जबरदस्त भरलेलं आहे ना बोंबलोनीमध्ये. हो, आणि चला आता बोलत नको बसूया, आपण टेस्ट करूया. वाव, सॉफ्ट चॉकलेट फ्लेवर भरभरून येतोय. शुगर कोटेड आहे, जबरदस्त आहे. ज्यांना बोंबलोनी ट्राय करायचं आहे ना, त्यांनी आपल्या ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा, जे आहे सेंट जॉन स्कूलच्या समोर, केक ॲडव्हेंचर म्हणून. जबरदस्त बोंबलोनी मिळतात ताईंकडे, पण संडेला फक्त. मला तुझ्याकडचे चीज केक आणि बोंबलोनी सर्वात जास्त आवडले. आता मला सांग, आपल्या व्ह्युअरला जर इथे यायचं असेल तर तू कुठकुठल्या दिवशी इथे अवेलेबल असते?
तर आपला स्टॉल असतो फ्रायडे, सॅटर्डे, संडेला 6:30 PM onwards असतो. सेंट जॉन चर्चच्या अपोजिट एक्झॅक्टली आपला स्टॉल असतो.
ऐकलात मित्रांनो, केक ॲडव्हेंचर स्टॉल हा सेंट जॉन चर्चच्या समोर आहे आणि स्टेशन पासून हार्डली 10 मिनिटचं वॉकिंग आहे. तुम्ही येऊ शकतात इथे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे ताईचं स्टॉल लागतं. किती ते किती? 6:30, 6:30 ते 9-10 वाजेपर्यंत ताई इथे असते.
6:30 ते 9.
ताईच्या स्टॉलवरती तुम्हाला brownie, milk cake, cheese cake आणि बोंबलोनी मिळतीलच. पण तुम्हाला जर त्यांना ऑर्डर द्यायची असेल बर्थडेची नाही तर अॅनिव्हर्सरीची, तर ताई घेतात का तुम्ही ऑर्डर?
One day prior order book केला तर होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. Birthday cake, anniversary, engagement, baby shower सगळ्याचे कस्टमाइज केक जसे तुम्हाला हवे तसे उपलब्ध होते.
वाव, म्हणजे बघा, तुम्हाला फक्त एक दिवस आधी ऑर्डर द्यायची आहे आणि तुम्हाला जबरदस्त केक बनवून मिळतील. मग तुम्ही वाट कसली बघताय? ठाण्यात राहणारे असाल आणि तुम्हाला बोंबलोनीच ट्राय करायची असेल किंवा चीज केकमध्ये व्हरायटी हवी असेल तर नक्की ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा, जे आहे केक ॲडव्हेंचर, सेंट जॉन चर्चच्या समोर. वाट कसली बघताय? लवकरात लवकर या.